नमस्कार, मी meenakshi shilwant. माझ्या कवितेचं शीर्षक आहे थोडं थांबूया ना. ऐक ना, थोडं थांबूया ना. असं सारखं का धावायचं? थोडं थांबूया ना. धावता धावता काहीतरी गमवायचं. जे आहे ते थोडं सांभाळूया ना. रोज तेच मुखवटे, त्याच वाटा, थोडं वेगळं वळण घेऊया ना. जरा थांबून रस्ता न्याहाळत जरा आडवाटेने जाऊया ना. तिकडे जाऊ जिथे नसतील अपेक्षांची ओझी मनावर. तिकडे जाऊ जिथे नसतील अपेक्षांची ओझी मनावर. जिथे असतील हात मोकळे अन नसतील जबाबदाऱ्यांची पोती खांद्यावर. मग मग थोडं अंतर कापलं की थोडं शांत बसूया ना. आणि खोल मनाच्या डोहात उतरून त्याचा तळ गाठण्याचा, त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया ना. ऐक ना, थोडं थांबूया ना. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर यांना मी नम्र विनंती करते, सर्व मान्यवरांना नम्र विनंती करते, आपण मीनाक्षी मॅडम यांचा सन्मान करावा.